महंमद पैगंबर यांच्या न्याय आणि शांततेच्या तत्त्वाचा अवलंब करा, माजी आमदार उल्हास पाटील. इस्लाम धर्मानुसार लोकांनी महंमद पैगंबर यांनी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब केला पाहिजे, यामुळे गरीब व गरजूंना मदत मिळते, असे प्रतिपादन कनवाड येथे ईद ए मिलाद पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील यांनी केलं.
इस्लाम धर्माचे प्रेषित महंमद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनाबरोबरच गुरुवारी सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. ईद ए मिलाद हा दिवस मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमानिमित्त येथील हिंदू मुस्लिम एकत्र येऊन पैगंबर जयंती साजरी केली. यामुळे या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. या सणानिमित्त गावातील सर्व समाज एकत्र आल्यानं असाच भाईचारा एकत्र कायमपणे पाहायला मिळावा अशी अपेक्षाही माजी आमदार पाटील यांनी व्यक्त केली.
पैगंबर जयंतीच्या निमित्तानं आज कनवाड गावामध्ये अतिशय उत्साहामध्ये सर्व धर्माच्या एकोप्याचं या ठिकाणी आपल्याला दर्शन पाहायला मिळालं. निश्चितपणानं पैगंबरांचा विचार तळागाळापर्यंत पोचत असताना या गावातल्या तमाम मुस्लिम बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं या सणाच्या निमित्ताचं औचित्य साधून सगळ्या गावा गावावर अतिशय समाधानाचं सुखाचं वातावरण ठेवण्यामध्ये या समाजाला यश आलंय. अशीच परंपरा या पैगंबर जयंतीच्या निमित्तानं गावातला एकोपा, सगळा स- समाजातला भाईचारा जपण्याचं काम या गावानं आत्तापर्यंत केलं आहे. यानंतरच्या काळात सुद्धा अशाच पद्धतीचं काम व्हावं असं जनेबाबाच्या चरणी प्रार्थना करतो.
या प्रसंगी मुन्नाबाबा कनवाडकर सरकार, आदित्य पाटील यड्रावकर, वरुण पाटील, नितीन बागे, सरपंच इम्रान बुरान, उपसरपंच दीपक पाटील, तंटामुक्त अध्यक्ष निहाल बारगीर, पोलीस पाटील बाबासो कुपाडे यांच्यासह गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.